राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत प्रवासाला निघताय सावधान नोटाबरोबर आता रोकड सोबत घ्या कारण काल रात्रीपासून परिवहन महामंडळानं भाडेवाढ केली आहे चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्के भाडेवाढ केल्याने प्रवासामध्ये जालना जाफराबाद आपल्याला प्रवास करायचा असेल तर एक्क्याण्णव रुपये सुट्ट प्रवास वाढं हे प्रवाशांना द्यावं लागणार आहे जालना छत्रपती संभाजीनगर प्रवास करायचा आहे आपल्याला एकशे दोन रुपये मोजावे लागणार आहे म्हणजेच आपल्याला प्रवास करताना एक दोन आणि पाच रुपयाची रोकड आपल्याला सोबत ठेवणार आहे नसता आपल्या राज्य परिवहन महामंडळाच्या लारपरीत असणारे जे वाहक आहे त्या वाहकासोबत आपली हुज्जत होऊ शकते किंवा आपल्याला चिल्लरचं प्रॉब्लेम येऊ शकते की परिवहन महामंडळानं केलेली भाडीवार जरी परवडणारी नसली तरी ज्यांना प्रवास करायचा आहे त्यांना मात्र रोकड मोजावीच लागणार आहे या मध्यरात्रीपासून परिवहन मंडळाने केलेल्या भाडेवाडीचा फटका सर्वसामान्य प्रवाशांना निश्चित बसणार आहे नाव सांगा संजय भावसाहेब अहमद अहिले नगर, नगर। तुम्हाला आता ही एस टीची झालेली जी भाडेवाढ आहे ती परवडणारी आहे तुम्हा का तुम्हाला काय वाटतं नाही परवडणार परवडणार नाही ना काही आता ही जी साडे म्हणजे चौदा पॉईंट पंच्याण्णव जी भाडेवाढ झालेली आहे यामुळं आता प्रवाशांना चिल्लरीचा फार मोठा प्रॉब्लेम येणार आहे एक आणि दोन रुपयाचा हो तर त्याबाबत तुम्हाला काय सांगायचं चिल्लरी काय करणार ते पण देत नाही ना तुम्ही आता कुठे कुठून कुठे जाणार आहे अहिल्यानगरला जाणार आहे अहिल्यानगरला धन्यवाद तुम्हें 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 तुम् یہ لاگ جائے گا ٹائٹل ہے